The Daily Update News. कंत्राटदार व जिल्हा परिषद कार्यालयाच्या अनागोंदी कारभाराच्या विरोधात पुष्पा स्टाईल आंदोलन. यवतमाळ. उपोषणकर्ते आपले मत शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी काय युक्ती लावणार हे काही नेम नाही. काहींनी पाण्यात बसून उपोषण करणार तर कोणी टॉवरवर चढून तर काही अर्धनग्न प्रकार करतात. असाच एक आगळा वेगळा उपोषणाचा प्रकार यवतमाळमध्ये सध्या चर्चेत आहे. जिल्हा परिषद कार्यालयासमोर पुष्पा स्टाईल प्रमाणे साडी नेसून व अंगाला निळ्या कलरचा मेकअप करून पुष्पा फिल्ममध्ये दाखवल्याप्रमाणे रवींद्र राठोड, सरपंच किणी, अध्यक्ष सरपंच संघटना तालुका आर्णी, मंगेश चव्हाण, एसमन हेट्टे या दोन उपोषणकर्त्यांनी आपले उपोषण सुरू केलंय. सविस्तर वृत्त असे की आर्णी तालुक्यातील सरपंच संघटना दिनांक दहा मार्चपासून जिल्हा परिषद कार्यालय यवतमाळ इथं विविध मागण्यांकरता आमरण उपोषणाला बसले असून या उपोषणाला विशेष महत्त्व त्यांनी आणले. ते म्हणजे उपोषण साडी नेसून पुष्पा स्टाईलनुसार बसले. मैं झुकेगा नहीं साला असा दम सरपंच संघटनेनं कंत्राटदार व जिल्हा परिषद कार्यालय यांना दिला असून जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या आर्णी तालुक्यातील तीन वर्षापासून कंत्राटदार काम पूर्ण करत नसल्याच्या निषेधार्थ हे आंदोलन सुरू केलंय. अकार्यक्षम अधिकारी व कंत्राटदार यांच्यामुळे करोडो रुपयांची ही योजना बंद असून काम पूर्ण झालं नाही. जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभागाला संबंधित जलजीवन मिशनच्या तंत्रज्ञानाला मागील दोन वर्षापासून काम चालू करा व पूर्ण करा म्हणून वारंवार लेखी व तोंडी विनंती केली जात असताना सुद्धा कंत्राटदार काम पूर्ण करत नाहीत. कंत्राटदार निधी उपलब्ध नसल्याचं उत्तर देत शासनाकडे बोट दाखवत आहेत. गावात मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई निर्माण झाली असून विहीर अधिग्रहण केलं, मात्र त्याचे प्रस्ताव पंचायत समिती यांच्याकडे जमा आहेत. गावात भीषण पाणी टंचाई असून या पाणी टंचाईला गावकरी किंवा महिला व पुरुष जबाबदार नसून कंत्राटदार आणि जिल्हा परिषद प्रशासन हे आहे. कंत्राटदारांना जलजीवनचं काम असताना तो सक्षम आहे की नाही याची तपासणी जिल्हा परिषद सदस्यांनी केली होती का, असा सवाल या निवेदनात केला असून निधी उपलब्ध झाला नसल्यानं काम अपूर्ण ठेवणे असा कुठला ॲग्रीमेंट कंत्राटदार सोबत झाला का, असा सवाल सुद्धा विचारण्यात येत आहे. कंत्राटदार व जिल्हा परिषद यवतमाळ यांनी बंद पडलेले काम चालू करून पूर्ण करण्यास कंत्राटदारांना तसा आदेश द्यावा, अन्यथा जिल्हा परिषद समोर साडी नेसून पुष्पा स्टाईल आमरण उपोषण सुरूच राहणार अशी माहिती जनमाध्यमातून प्रतिनिधी यांना यावेळी दिली. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.